समोर बघताय तुम्ही, हा सम्राट आहे आणि त्याच्या आतमध्ये ते सोने आहे. शिवाजी पाटील पोलीस पाटील हुंबवली आणि विलास यादव यांचा घरचा साज आहे हा. आता सध्या मैदान बंद असल्यामुळे त्यांना सराव म्हणून आम्ही पोहणी द्यायसाठी नदीवर घेऊन आलोय. आतमध्ये बघा तेजा आणि सायल्या तिकडे सराव म्हणजे पोहणी देते ते सोन्याला. आणि ह्यो बाहेर गेला बघा सम्राट घेऊन. अरे बाहेर गेला त्याला अनाथ, ते काय ऐकणं झालाय, याला बाहेर घेऊन. ही आमची गावची नदी आहे. रेड्यांनाच थोडं सराव म्हणून प्रॅक्टिस पाहिजे, त्यासाठी पोहणी टाकायची व्यायाम म्हणून. या गावच्या जवळच आहे नदी, त्यामुळे काय लांब न्यायचं काही टेन्शन नाही. चिखलगुट्टा मैदान हे पावसाळ्यामध्ये जास्त प्रकारे असते, त्यामुळे त्यावेळी तर पोहणी टाकायची काही गरज नाही. मैदानात नेलं की प्रॅक्टिस होते. पण आता सध्या मैदान बंद असल्यामुळे त्यांना पोहणी देणं गरजेचं आहे, त्यासाठी पोहणी द्यायला नदीवर घेऊन आले.
पडले. चावते. जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ पुढे. अरे पाण्यात लय ना मारीत. एक एकच करा, एकच करा, एक सोड.
ही चांगला की पाहुणे तिकडे धरण्या टाकण्यापेक्षा रोजच्या रोज आपलं
मग हे पाणी पण लय आहे, जवळ आहे ना आपल्याला.
मग
पैसे पाचशे सातशे रुपये देण्यापेक्षा किती घेत? हजार हजार मग उडी टाकते बघ ती.
पाचशे रुपये
लात कशी मारते. हे आता जवळ पाणी आले. हा बस. हो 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 हो, कानी सोडा ती एका कानी. हम्म.
हा इकडे सायली आहे, ते सोन्याला घेऊन गेलाय बघा आतमध्ये.
होय, बाग वर. एक कान.
सम्राट आणि सोन्या.
लात मारते पाणी तेवढ्या. एवढ्या पाण्यात असून लात मारतोय रेडा बंडा. दोघांना ऐकणार नाही. लई जाणे दोघांनी.
लात मारते लई जोरात.
ए आणि
काय लात नाही त्या त्यांच्यात नाही काय.
हा? जायत कुठं घालतोय? अशी घेऊ काय?
हा नान त्याला इकडं.
हेच पडला.
लोक रेडा मारतो काय रेडा मारतो.